त्यानंतर आहे दाभाडी. त्यानंतर आहे तळवाडे. नंतरच आहे तळवाडे. आणि सगळ्यात शेवटी आहे सौंदाणे. म्हणजे अशा एकूण आपण 7 चिठ्ठ्या इथं आपण जनरलच्या टाकतो आहे आणि त्या 7 पैकी 3 चिठ्ठ्या या जनरल महिला म्हणजे सर्वसाधारण महिलासाठी आपण आरक्षित करणार आहोत. देवांशकडूनच आपण हे काम पूर्ण करून घेऊ. आता शेवटचं काम येत आहे.
रवी पाटील शेवटचं राहिलं.
पहिली चिठ्ठी आता जनरल महिला सर्वसाधारण स्त्रीसाठी एकच काढा. येसगाव बुद्रुक ही सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाली. त्यानंतरची दुसरं सौंदाणे सर्वसाधारण महिला.
काय नामदेवराव?
एकच शेवटचं आहे आता, एकच चिठ्ठी काढायची बाकी राहिली. दाभाडी सर्वसाधारण महिला. आता मी 16च्या 16च्या शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगतो. तुमचं लिहून घेताय ना? आपले एकूण 16 गण आहेत. प्रत्येक गण मी तुम्हाला सांगतो. खाकुर्डी अनुसूचित जमाती महिला, ST महिला, बरोबर. कंकराळे अनुसूचित जमाती, झोडगे सर्वसाधारण जनरल, करंजगव्हाण SC महिला, अनुसूचित जाती महिला, चिखलोळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, कळवाडी सर्वसाधारण, साकुरिनी सर्वसाधारण, येसगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला, दाभाडी सर्वसाधारण महिला, वरेल अनुसूचित जमाती महिला, रावळगाव अनुसूचित जमाती, तळवाडे सर्वसाधारण, चंदनपुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सौंदाणे सर्वसाधारण महिला, टाकळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि निमगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग. अशा ठिकाणी आपण पंचायत समिती गणाच्या आरक्षणाचे जे सोडतीचा कार्यक्रम आहे तो पार पाडला. आजच्या या आरक्षण सोडतीसाठी ऑब्झर्वर म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी नितीनजी सदगीर साहेब हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ज्योती देवरे मॅडम अपर तहसीलदार मालेगाव यांचे देखील मी आभार मानतो. आणि आपण उपस्थित सर्वांनी शांततेने हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पाडला त्याबद्दल देखील मी आपणा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजच्या ह्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.